संपूर्ण जगाला अहिंसा, दया, क्षमा, शांती, मैत्री, जगा आणि जगू द्या हा मंत्र देणारे भगवान महावीर यांची आज जयंती पुण्यात उत्साहात साजरी करण्यात आली. मिरवणुकीत 4000 पेक्षा जास्त जैन धर्मीयांचा सहभाग होता. भगवान श्री महावीर स्वामी यांची जयंती पुण्यात उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळेस भगवान श्री महावीर स्वामी जन्मकल्याणक यांची पुण्यातील कोंढवा येथील महावीर चौकात श्री भगवान महावीर स्वामी यांच्या प्रतिमेस हार घालून मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. यावेळेस शांतीप्रती घोषणा देत परिसर दुमदुमला. अतिशय शांततेने व भक्तिमय वातावरणात श्री महावीर स्वामीची जयंती उत्साहात पार पडली. कोंढवा परिसरातील जैन मंदिरात विविध रंगाच्या फुलांनी व रांगोळी काढून मिरवणुकीचे स्वागत करण्यात आले. यावेळेस विधान परिषद आमदार योगेश टिळेकर, सहाय्यक आयुक्त लक्ष्मण कातबाने व वरिष्ठ आरोग्य निरीक्षक राजू दुल्लम यांच्या उपस्थितीत महावीर चौकापासून मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली असून विविध सोसायटीतील चौकामध्ये रांगोळी काढून तसेच रथांचा हार फुलांनी सजवून यामध्ये समावेश करण्यात आला होता व मिरवणुकीचा समारोप पुष्कर भवन येथे गुरुदेव साध्वी भगवंत श्री चैतन्यपूर्ण श्रीजी महाराज साहेब यांच्या मुखवंदनाने झाला.